वंदे मात्र मित्रांनो मी राहुल पाटील कल्याण तालुका अध्यक्ष निर्मय महाराष्ट्र पार्टी आज कल्याण स्टेशन परिसरात आहे भरपूर दणधनीचं वातावरण इथं आहे आणि आरटीओ ची चेकिंग लागली बरे चेकिंग कशासाठी लागली आपण त्यांना विचारू आणि पहिले आपण या गाडीचे कागदपत्र चेक करू या गाडीचे डॉक्युमेंट चेक करू हे जे सामान्य जनतेला सगळं चेक करतात सामान्य जनतेला जर काही नसलं इन्शुरन्स पी सी तर ते सगळं चेक करतात आपण या नंबर आपण चेक करू सर या वर मला आढळून आलंय तीन जुलैला यांची इन्शुरन्स संपलंय तर आता हे बघू हे काय करतात आता इथं एक पण अधिकारी नाहीये एक पण अधिकारी नाही इथं ते गेलेच कुठेतरी सेके वगैरे हो आता ते अधिकारी येतील आपण त्यांना विचारू तुमचा इन्शुरन्स नसला तर तुमच्यावर काय करायचं तुम्हाला सामान्य जनतेना बोलायचा अधिकार नाहीये का आता ते त्यांची वाट बघू आपण किती टायमात ते येतात आणि मी तुम्हाला सांगतो ही गाडी जोपर्यंत इथं फाईन होत नाही या गाडीवर तोपर्यंत मी गाडी इथून जाऊ देणार नाही हा माझा शब्द आहे तुम्हाला आता आपण वाढ बघू किती वा तो तो परिश। का शेसें शेसें किती वेळेत येतो सगळ्या परिषद कल्याणची परिस्थिती काय आज आज हे स्टेशन आहे स्टेशन परिषद किती हुल्ल आहे बघा हे सगळं वातावरण कोणत्या प्रकारचं सगळ्या रिक्षा झालं ट्रॅफिक कर्मचारी पण इथं आहेत ते त्यांची व्यवस्थित ड्युटी पार पाडतायत त्यांचं खरंच आपल्याला अभिनंदन आहे की ते इमानदारीने काम आपलं ड्युटी मजावत आहेत ते पण मगाशी एक दीड तास अपना हो एक ते चौकेतच बसून आपल्या गप्पा शप्पा चालू होत्या मी फक्त एक बघत होतो त्यांचं की ते काय करतात ते पण मी एक व्हिडिओ काढलेला आहे ते मी तुम्हाला माझ्या पोस्टवर फेसबुकवर टाकणार बघू आपण आता या इन्शुरन्सचं काय होतं आज बाकी आपण ही गाडी इथून जाऊ देणार नाही हा मारू द्या आणि हिच्यावर फाईन मारल्याशिवाय मी जाऊ देणार नाही इन्शुरन्स अधिकारी काही माहिती आहे का कोणी गाडीचा व्हिडिओ घ्या बाबा पूर्ण पूर्ण जाईट ना गाडीचा व्हिडिओ ही गाडी एम ए झिरो फोर टी सिक्स सेवन झिरो फाईव्ह सर्वांनी इन्शुरन्स चेक करा आणि यांना जॉब विचारायची हिंमत सेवा घाबरू नका हे सेवक आहेत आपले यांना घाबरू नका हे सेवक आहेत यांना आपल्या टॅक्सच्या पैशात पगार जातो सातवा वेतन भत्ता पण जातो फक्त यांना चकला द्यायचा बाकी आहे कुठेच अधिकारी अजून एक पण अधिकारी नाही येत एक पण अधिकारी नाहीये हे सरकारी वाहन आता यांनी नो पार्किंग मध्ये गाडी लावली का नाहीये ही गाडी नो नागे, नागे, ना ना गे ना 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 पार्किंग मध्ये नाहीये का मित्रांनो नो पार्किंग नाहीये नो पार्किंग गाडी कुठे तुम्ही हांडर्ड आहेत तुम्ही हंडर्ड आहेत सर्वसामान्य जनता बोलत नाही याचा फायदा आहे याचा फायदा घेतात सर्वसामान्य जनता बोलत नाही ही गाडी नो पार्किंग मध्ये जर सर्वसामान्य रिक्षा चालकाने जर दोन मिनिटात गाडी उभी केली दोन मिनिटासाठी उभी केली तर पंधरा पंधराशेचा रुपयाचा त्याला दंड बसतो आणि पंधराशेवर थांबत नाही त्याला गाडी जमा करायची पण धमकी दिली जाते आणि त्याला फोटा पाण्याची जी कडकड असते ना ती कडकड त्यालाच माहित तो हफ्ते बरोबर मारतो पण त्याच्याकडे कोणी बघत नाही फक्त आपलं काम करतात पावत्या फाडतात आणि मोकळे होतात बघू आज ही गाडी कशी जाते इथून माझी हात जोडून विनंती आहे वारकुस साहेब परिवहन आयुक्त साहेब परिवहन मंत्री साहेब अशा तुमच्या गाड्याने फिरत असतील तर आम्ही मान्य करावा का मला जरा कोणीतरी उत्तर द्यावं आणि सर्वसामान्य जनतेने यावर तरी प्रतिक्रिया द्यावी बोला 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 बोलल्याशिवाय हे सरकारी कर्मचारी सुधारणार नाहीत अरे पैसा आपलाय आपल्या खिशातचा पैसा जातो यांना लाख लाख दीड तीन लाख रुपये पगार आहे आणि सिरी दिली की लगेच काय बोलतात तिरी विरी दिली लगेच कमतात होतात तिरी विरी शिवाय कामं नाही आहेत गाडी दाखव बाई कुठे उभी आहे पूर्ण कल्याण स्टेशनचा परिसर दाखव दादा हे कल्याण स्टेशन आहे हा कल्याण स्टेशनचा परिसर आहे हे वा कल्याण स्टेशन सडक पडा स्टँड वगैरे वगैरे हे कल्याण स्टेशन आणि आरटीची गाडी उभी हे बघा आरटीची गाडी उभी ही तर आरटीची गाडी आहे ट्रेन नाही हा हा हे बघा हे बघा इन्शुरन्स नाहीये त्यांचं आज त्यांची इन्शुरन्स कारवाई करतो इन्शुरन्स इन्शुरन्स शिवाय आपण त्यांना जाऊ देणार नाही हे चल चला चला का बोला बरोबर बरोबर वंदे मात्र सर मी राहुल पाटील कल्याण अध्यक्ष निर्भय महाराष्ट्र वाढीडी बरोबर आपल्या गाडीचा इन्शुरन्स नाही आहे सर बरोबर आपण तर सर्वसामान्य रिक्षा चालकांना दंड मारतो हा बोला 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 आपल्या गाडीचा इन्शुरन्स करायचा अधिकार वरती असतो बरोबर आपला इन्शुरन्सो सगळं माहिती आहे जर वरती निघत असेल ना सर तुम्ही आता तात्काळ फोन करा तुम्ही ऐकता साहेबांना फोन करा मी तोपर्यंत गाडी येथून जाऊ देणार नाही हा माझा शब्द आहे सर हा बोला मॅडम आपण बोला ओके okay. आपण पत्र दिलेलं आहे सर तुम्ही अप्लिकेशन दिलं ना मॅडम ऐका मॅडम आमचं पण ऐकून घ्या आमचं पहिलं बोलण्याचं कर्तव्य आणि तुमचं ऐकण्याचं काम आहे का मॅडम तुम्ही सर्व तुम्ही सेवक आहात पहिले ऐकून घ्या तुम्ही सेवक आहात तुम्ही जनतेचे मालक नाही आहात ही गोष्ट पहिले तर डोक्यात टाका मॅडम तुम्हाला हात जोडून विनंती आहे बरोबर आता ही जर गाडी तुम्ही म्हणता ना आम्ही ऍप्लिकेशन दिलेलं आहे दाखवा मला ऍप्लिकेशन फेसबुक लाईव्ह चालू आहे ऍप्लिकेशन दाखवा आणि ही गाडीला रिक्षर पावती केल्याशिवाय मी इथून जाऊ देणार नाही सर आणि ती गाडी नो नो तुम्ही उभी केलेली केलेली आहे का नाही मान्य करता का नाही आम्ही कारवाई करतोय एकाच अँब्युलन्स आली आम्ही काय करायचं शूटिंग घ्या मधोमती आम्ही घेतली ना मधं सर इथं रिक्षा चालकांनी लावले तर तुम्ही पंधरा पंधराशे लावतात त्यांना हा हा बोला सर सर नो प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम हरकत नाही मित्रांनो आपल्या ते सहकार्य करतायत ते सांगतात आपल्याला ऍप्लिकेशन दाखवतील त्यांनी ऍप्लिकेशन दाखवावं आणि ते ऍप्लिकेशन बघितल्यानंतर मी इन्शुरन्स पावती जर फाडली नाही ही गाडी मी इथं जाऊ देणार नाही नो पार्किंगशी पण त्यांची चूक आहे पण ते मान्य करत नाही ती सुद्धा त्यांना फाडली गेली पाहिजे पाटील राहुल पाटील एनएम पी राहुल पाटील एनएमपी दाखव दाखव भाऊ सगळ्यांना सर्व जनतेला दाखव बोलतील तुम्ही सांगा तुम्ही सांगा तुम्ही बोलायला शिका तोंडात लिंबू घ्यायचा नाही सरकारी कर्मचारी आपले सेवक आहेत हो कारवाई करावी पाणी पाणी अर्ध्या पाऊन तास पासून जोरपास बघतो दोन तास पासून ना सर धन्यवाद दोन तास पासून मी हे सगळं वातावरण बघतोय ट्राफिक कर्मचारी पण ऑफिस मध्ये बसून गप्पा आणत होते आधल्या दोन तासापासून तो पण माझ्याकडे व्हिडिओ आहे मी तुम्हाला प्रूफ दिशे देणार ते काय अडचण नाहीये भरपूर ट्रॅफिक जाम असताना पण ट्रॅफिक कर्मचारी आत बसून गप्पा मारतात बरोबर आणि सात सात आठ आठ कर्मचारी या पॉइंटला आहेत कल्याण इन गेट या पॉइंटला असून सुद्धा जसे जा तसेच ट्रॅफिक जाणार हे डीसीपी पंकज फिरसाट साहेब यांनी पण बघावं काय पाठवले ना काय हरकत नाही चालतंय चालतंय चालते इन्शुरन्स काढायचा अधिकार वरती असतो हो काय हरकत आप... नाही आपण तुम्हाला प्रोसेस कशी असते इन्शुरन्स संपला ना गाडीचा आपण वरती लिहू शकतो सर्व गोष्ट मान्य करतो पण चुकी जी चुकीची ती माझ्याकडून मान्य होणार नाही कारण की रिक्षा चालकांचा जर एक दोन दिवसाचा इन्शुरन्स संपला आपण काही मारतो का नाही आम्ही मदत करतो असू द्या असू द्या सर सांग आम्हाला की एका सर तुमच्या माहितीसाठी सांगतो तुमच्या माहितीसाठी मी सांगतो मी बघतो सर हा मी बघतो तुमच्या माहितीसाठी सांगतो सर हे पण एक सर्वसामान्य रिक्षा चालकच आहे तुम्ही किती मदत करता हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि आरटीओ आरटीओ ऑफिसकडून किती मदत होते चांगल्या प्रकारे मला माहिती आहे आणि कशा काम चालतात हे पण मला चांगल्या प्रकारे माहिती आहे सर का आपल्या ऍप्लिकेशन हे आपलं उप लेटर बघून कसा ऑक्टोबर बरोबर वाचू द्या वाचू द्या लाईव्ह चालू आहे सर्वसामान्य जनतेला करायला पाहिजे आता हे साहेब म्हणतात सर आपल्याला माझा मोबाईल आणि हे शासकीय डॉक्युमेंट अधिकार वाचू सर वाचा वाचा फक्त वाचतो सर मी तुमचा मोबाईल घेत नाही सर अशा खोट्या गोष्टी अडभू नका सर चालेल मी फक्त वाचत घेतला माझा बोल हॅलो हो ना सर तुम्ही दिला ना सर मी आता तुम्ही दिला तेव्हा घेतला ना सर काय सर सगळं लाईव्ह चालू आहे सर येस सर येस सर येस सर बोला चालेल चालेल येस सर तुम्ही ऑफिसला येऊन लागाल ओके okay. तुम्हाला ही कॉपी आहे ओके ओके सर ओसी सोबत तुम्हाला भेटेल पण ठीक आहे मी ऑफिस आता घेणार नाही तिथे घ्या पण आता जो सांगेल घ्या मान्य ना मान्य ना बरोबर आता तुम्ही त्या ज्या ड्युटीवर आहे त्याचं कर्तव्य तरी बजावणार का आम्ही बजावलंय मला मग त्याच्यावर फाईन ते आम्हाला माझं कर्तव्य माहिती आहे काय हरकत नाही मी माझं कर्तव्य बरोबर बजूया हंगाईकडे ही लेटर ऐकून घ्या माझ्याकडे हे लेटर आहे या लेटरच्या बेसिस वर मी कोणत्याच गाडीला फाईन देऊ शकत नाही कसं काय देईल फाईन मी लेटर वरती पाठवलेलं आहे त्या गाडीचा इन्शुरन्स काढण्याची रिक्वेस्ट सरकारी अधिकाऱ्याला दिलेली आहे त्याच्यावर फाईन मारण्याचा अधिकार मला कसं काय असेल का म्हणजे आहे या गाडीचा इन्शुरन्स काढण्याची ऑथॉरिटीज नाही तर कसं काय असेल माझं सांगायचं तुम्हाला काम आहे तुम्हाला गोष्टला एक मिनिट तुम्हाला तुमचं ऐकून घ्यायचं नाही तुम्हाला तुमचं रेटायचंय मी तुम्हाला सांगितलं रेटरचं रेट रेटायचं काही सर आम्ही आवाज उठव हे बघा यांचा आहे बोललो आमचं रेटायचं सर मी गाडी जाऊन आवाज नाही तुमचा आवाज नाही सर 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 तुम्ही जाऊ शकत नाही सर नाही सर तो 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 सर, चार पाच महिने तुम्ही अधिकाऱ्यांना फोन करा सर सर दोन मिनिटं का वातावरण शिरगवू नका सर वातावरण शिरगवणं तुम्ही एक मिनिट एक सांगतो सर अधिकाऱ्यांना बोलू द्या दोन मिनिटं एक मिनिट दोन मिनिटं बोलू द्या दोन मिनिटं बोलू द्या सर एक मिनिट माझं एकच म्हणणं आहे तुम्ही अधिकाऱ्यांना बोला अधिकाऱ्यांना फोन करा सर अधिकाऱ्यांना फोन करा कसं मी भी त्यांना विचारतो की हे कसं का काय शक्य आहे जाऊ प्रोसेस काय तुम्हाला दाव सांगितलं का मी हो तुम्हाला कुठल्याही गोष्टीची माहिती हवी असेल हो। मला काय करावं लागेल सरकारने आपल्याला माहितीचा अधिकार दिला सगळं माहिती आहे का सगळं माहिती तुम्हाला एवढं माहिती आहे आज मला हे गाडी विदाउट इन्शुरन्स शकत तुम्ही सांगा तसं होणार नाही दादा तुम्हाला मी तेच सांगतोय म्हणजे तुमच्या गाडी सांगा तसं होणार नाही असं कस ते लेटर दिले दादा तुम्हाला तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे दादा तुम्ही परत परत तेच करताय तुम्हाला एवढं सांगतो एवढं कोऑपरेटिव्ह बोलतोय ना सर चुकीच आहे ना सर तुम्ही इन्शुरन्स फारायचं जाऊ देणार नाही सर इन्शुरन्स इथे आहे मला वाटेल ते करू शकता तुम्ही मला इन्शुरन्स भारणार नाही गाडीचं नाही नाही मला दाखवायचं लेटर दिलं आहे सर पण आता तुम्ही काय बोलताय कारवाई करा ना सर एक मिनिट एक काम करा माझे एक काम करा तुमच्या तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करा ते जर म्हणतील की आमची गाडी असेच सोडा मी मी बोलतो सर त्यांच्याशी काही करू हा उद्या मग मी बघतो काय करायचं ओके मला कॉल करून द्या सर बघतो नाही ना सर कॉल okay. करा ना सर असं नाही जाऊ तर तुम्ही मी जातच नाही हा ठीक आहे काय मित्रांनो आता हे म्हणतायत की आमच्या हातात नाहीये आम्ही लेटर वरती दिलेलं ले आहे आणि त्याला तीन चार महिने झालेत लेटर देऊन तरी सुद्धा यांचा इन्शुरन्स नाहीये ते बोलतात की मी याच्यावर पाडू शकत नाही फाईन तो अधिकार मला नाही हे आरटीओ अधिकारी आहेत सर हे आरटी अधिकारी आणि हे बोलताय की आम्ही याचा इन्शुरन्स फाडू शकत नाही म्हणजे तुम्हाला स्ट्रप चलतालता सर्वसामान्य जनतेची चूक झाली त्याला कसा कचा घोडे लावण्यात जातात आणि ही कोणती पद्धत आहे आता अधिकारी मला सांगतात की याचा आम्ही फाईन बसू शकत नाही म्हणजे हे तुम्ही सरकार चुकलं ही चूक तुम्ही मान्य करत नाहीयेत हे अधिकारी मान्य करत नाही ही तुम्हार चूक तु त्यांनी फक्त इन्शुरन्स पाळावा मी त्यांची गाडी जाऊ देणार नाही तर मी इथं झोपणार जाहीर निषेध करतो या गोष्टीचा आणि या व्यवस्थेचा त्यांनी इन्शुरन्स पाळावा जशा आमच्या गाड्या पकडल्या जातात आमच्या रिक्षा चालकांच्या गाड्या पकडल्या जातात त्यांना कोणतेही बोल बच्च न दिला डायरेक्ट त्यांच्या हातात पावती मिळते ती पावती पंधरा पंधरा वीस वीस हजार तीस तीस हजाराची पावती असते मित्रांनो अरे हे पोट भरायचं का यांचं भरायचं आणि ते साठी हजारो रुपयांचा खर्च येतो रिक्षा चालक पाचशे रुपये कमावतो तो घरी काय देणार आणि यांना कसं भरणार आणि हे सगळ्या टॅक्सेच्या पैशात नाही सगळ्या टॅक्सेसच्या पैशात नाही म्हणजे कानून तुमच्यासाठी सगळं समान आहे यांच्यासाठी कायदा वेगळा आहे कायदा वेगळा आहे सर तुम्ही हे मान्य करता का सर कायदा तुमच्यासाठी नाहीये सर कायदा तुमच्यासाठी नाही मान्य करता का तुम्ही मला सांगा तुम्ही मान्य करता मी तुम्हाला जाऊ देतो कायदा फक्त सर्वसामान्य जनतेसाठी भरा टॅक्स भरा रोड टॅक्स भरा टोल टॅक्स भरा पार्किंगचे भरा एक दोन चूक झाली तर दंड भरा पाच मिनिटं जर गाडी नो पार्किंगला लावली तर पंधरा पंधरा चूक आज प्रत्येक कल्याण स्टेशनची परिस्थिती अशी प्रत्येक रिक्षा चालकाचे आज वीस वीस तीस ते दंड झालेला आहे पन्नास कोटा का काय करायचे हा मोठा प्रश्न आहे ऑफिसला उद्या या तुम्हाला कारवाई भेटेल सर मी उद्या येणारच ऑफिसला तुम्ही मला बोलवा नाही बोलवलं ना सर तुम्ही मान्य आहे पण आता जी गाडी मी पकडली आहे तिथं कारवाई चालू आहे गाडीची तुम्ही उलट कारवाई सरकारी आता हे सर म्हणताय हे सर म्हणताय मित्रांनो हे अर्धा तासपासून व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ चालू आहे अर्धा तासपासून मी कारवाई कोणत्या प्रकारची थांबवलेली नाहीत हे मला फक्त तीनशे चित्रपट मध्ये अडकवायचा प्रयत्न पण मी अडकणारा व्यक्ती नाहीये माझी जर चूक असेल तर मला सांगा फक्त कायदा सर्वसामान्य जनतेसाठी आहे आणि शासकीय गाड्यांसाठी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कायदा नाहीये का फक्त त्यांनी मला एक वक्तव्य द्यावं मी त्यांना इथून गाव दिलंय तुम्हाला कायदा सर्वांसाठी बस मग तेवढं काम करा सर मी माझं कर मी तुमच्या पाया बोड काही करतच नाहीये तुमच्या पाया बोड सर मी नाही सर लेटर दिलं नाही तुम्ही लेटर नाही एक मी लेटर पण नाहीये एक मिनिट मला दाखवलं एक मिनिट लेटर द्यायची प्रोसेस मी तुमच्या हातात मी वाचणार होतो ना सर लेटर द्यायची प्रोसेस फक्त मी वाचणार होतो मला सांगा नाही सर मला ना मला मान्य आहे तुम्ही अर्ज केलेला आहे मी बघितला पण आहे पण मी पूर्णता त्याला वाचलेला नाही त्यासाठी तुम्ही आणाल कॉपी ओपी मध्ये कल्याण उद्या अर्ज करायचा आणि घ्यायचा उद्या मी अर्ज टाकतो शंभर परिवहन आयुक्तांना पण टाकतो परिवहन मंत्र्यांना पण टाकतो तुमच्या अधिकारी वरिष्ठ असतील त्यांना पण टाकतो तुम्हाला पूर्णपणे सगळं भेटेल पण आपल्यामध्ये पण माझा एकच आहे सर बरोबर जर सर्वसामान्य जनता तुम्हाला कुठे जाताना सापडली इन्शुरन्स नसला तर तुम्ही त्याला सोडतात का मग त्याच्यासाठी जर कायदे ते असतील तर आपल्यासाठी पण कायदे सेमच पाहिजे सर याच तुम्ही फक्त मला एकच वक्तव्य द्या की आम्ही कायदा मानत नाही फक्त कायदा सर्वसामान्य जनतेसाठी आहे मला फक्त एवढं वक्तव्य द्या सर्वांसाठी हा अधिकाऱ्यांना विचारा सर आपण आपण अधिकाऱ्यांना विचारा मी त्यांना विचारतो सर जर आता टी ऑफिसला या आपण लगेच तिथं जे असेल ते आमच्या साहेब येतात आरटी ऑफिसला मला बोलू मी तुमच्यासाठी आता येतात नाही आरटी ऑफिसला कशाला येऊ सर आता नाही सर त्यांना बोलवा मग येतो आरटी ऑफिसला यांना इथं बोलवा मग नाही येऊ नाही सर मी जाऊ तुम्हाला आरटी ऑफिसला घ्या का घर नाही दादा अनुंद की ड्युटी आहे ओके सर तिकडे पण जायचंय सर ते मी थांबवत नाही सर आता गाडी मी थांबवत नाहीये मी काढवाय थांबत गाडी मिर करा सर तुम्ही मी सांगितलंय तुम्हाला मला पावती द्या मग इन्शुरन्स निघू शकत पावती द्या मी तुम्हाला सर म्हणजे कायदा तुमच्यासाठी नाही सेकंडसाठी कायचंय नाही आता म्हटलंच नाही तुम्ही सेकंड मान्य करता सर मान्य करता तुम्ही काय काही नव्हा यांच्यासाठी कायदा नाहीये यांना जायचंय चला ठीक आहे आपण बघू यांना उद्या आपण ऑफिसला जाऊ ऐक घेऊन भेटेल आणि मी घेतो आणि तुमचा इन्शुरन्स नसल्या आम्ही फक्त मोहंबर का आम्ही फक्त मुंबईत जायच काही वाक्र होत नाही सामान्य जनतेकडून शासकीय अधिकाऱ्यांच आता बघून काही वाघरा होत नाही चला दा सर कायदा तुमच्यासाठी नाही नंबर वगैरे घेतला हो हो घेतला कायदा तुमच्यासाठी नाहीये कायदा कोणासाठी आहे कायदा कोणासाठी आहे सामान्य जनतेसाठी कायदा आहे चला चला जाऊन द्या व्हेरी गुड सर व्हेरी गुड अति स्वागत करतो मी माझ्याकडे आता हार नाहीये व्हेरी गुड सर सर कायदा फक्त आमच्यासाठी आहे तुमच्यासाठी कायदा नाहीये धन्यवाद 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 वंदे मात्र वंदे मात्र माझं नाव किरण सर धन्यवाद धन्यवाद